श्री स्वामी समर्थ. आज आहे 1 जून. तर आज बऱ्याच जणांचे बड्डे असतात. तसंच आमच्या काही मैत्रिणी आहेत सोसायटीमधल्या, त्यांचा पण आज बड्डे आहे. तर आज आपण छोटंसं सेलिब्रेशन करूया. त्यानंतर आज आमची मैत्रीण संध्या, तिचाही वाढदिवस असतो, पण ती या जगात नाही आहे. पण आम्हाला तिची आठवण येते प्रत्येक वेळी. आज तिलाच तिची आठवण करून आज आम्ही बड्डे सेलिब्रेशन करणार आहोत. तर तुम्ही बघाच पुढचं सेलिब्रेशन आमचं.
I'm here.
Oh my god.
कसे बसलेत बघ, कशा बसलेत बघ.
वडापावची वाट बघत.
वडापावची ना बड्डे गर्लची पण वाट बघत.
वडापाव पण नाही आला आणि आईस्क्रीम पण नाही आलं.
मग आता तुझा पण येणार आहे, नीट बस. नीट बस पहिले. हा, म्हणून मी पहिले नीट बसले. अरे तिथे करते ते आम्ही पाठमोऱ्या.
मारायला.
जा ना, बोलो ना. ए जा ग, आजीला बोलो.
ए जावा, तिघांनी पण जावा आणि सांगा आईला तुला बोलवलंय वरती.
दोन बाया ऍड केलेल्या आहेत. आणि तू ते माझं काम केलेलं नाही.
शुभा झोपली आहे. एक हिचा बड्डे आहे.
मी हिला सांगितलेलं, आठवण केली शुभाला न
बड्डे झालाय तिचा, पण ती आपली पार्टी देते ना, तर सगळं 1 जूनला तुला विश करतील.
ए, तुझा खरा बर्थडे होता का 1 जूनला? नाही ना?
नाही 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 नाही, तिचा खरा बड्डे झाला, पण तिला आपल्याला द्यायचं आहे आज काहीतरी.
तुझ्या बर्थडेचा आपण लास्ट टाइम विश केलं तोच ना? आजच द्यायचंय का? उद्या ठेवायचंय परत शनिवार रविवार परत मीटिंग घेणार.
हां, द्यायचं आहे. हे काय
आता सगळे गावी गेले. हॅलो, ही आमची ताई आहे जी व्हिडिओ शूटिंग करत आहे.
तिला यायसाठी तिने सेल्फी घेतलाय.
ही आमची आई आहे बसलेली. या चंगू मंगू आहे.
सायलीची.
आमच्या मम्मीचा फ्रॉक मिळाला नाही, तो कपाटात कुठेतरी काढून ठेवलेला आहे.
हाय. अगं गेल्या बघ कशा पोरी बघ.
तुझा ब्लॉगचं काही खरं नाही.
केक आणायला गेला ना म्हणून उशीर झाला.
अरे मी मगाशी तुझ्या दर्शनाला गेली का
मग किती उशीर झाला?
फेकून मारावीशी वाटते तुला. अंगठा अंगठा दाखवतेस, लाज नाही वाटत तुला?
तरी
अंगठा टाकला पहिला तिने सगळ्यात.
हे हे नको ना, हे
तुझ्याकडे पाहुणे आले कळालं, हिच्याकडे काय झालेलं?
ननंद आलती ना, तर ती कशी घालवायची लगेच.
कुठे टाकलेलं अंगठा? कुठे टाकला?
दुसरं हिला सांगून टाकला.
बोलते कशी?
Hello, friend.
इथे बसा. येत आहेत त्या, त्या पण येत आहेत. छान होते वडे, टेस्टी हो ना. हां, त्याच्यामुळं तिच्यासाठी वडे छान होते म्हटलं सांगायला. हे बघ, इथे ये ना. चला केक कापायला. उठा. ए देवाश्री, बस ना, चल. काय काय?
हो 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 हो. Happy birthday to you, happy birthday, happy birthday.
Happy birthday to you. Twins, twins, twin.
Happy birthday.
एक मिनिट.
Birthday girl, birthday गर्लला भरवत आहे.
हा.
Very good, very good.
अगं, त्या बडवाईचं तोंडच येत नाहीये.
हा, आता आलो हाईट प्रमाणे.
त्यांचं तोंड दाखवायला गेलं तर ह्यांना हा
वहिनी थोडासा तिकडे ठेवा. चौथा बर्थडे होता ना हे.
कुठे गेली ती? हॅपी बर्थडे ग.
वरून असं.
कुठे आहे ती म्हटलं बघूया. ए, मला ठेवा हा. हाय हाय, वरून बघते आपल्या.
बघ बघ, मी बघितलं बघितलं मी. तू तू कापताना तू खाल्ला आणि मी रेकॉर्ड केलं तुझं. बघ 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 बघ. आणि ह्या पण बिचाऱ्या सगळ्या कशा बघतायत बघ. प्रांजल, प्रांजल, आमच्या घरी जाऊन ना केक हे घेऊन ये, आईस्क्रीम घेऊन ये.
कुणाला केक नाही पुरला तर हा इथं.
वडापाव आणते. बसा ना, बसा इथे.
मॅडम केक चल रहे.
मस्त सेलिब्रेशन. थांबा, बघ ना.
हाय, ही आमची ताई आहे, ती व्हिडिओ करत आहे. बायकांना जरा उठलं तर लगेच.
आणि मनात
काही करते आमची ताई, काही करते. चलो गर्ल्स, केक वाटून झाला आणि हा माझा भाग आहे.
अगं ना, आता एक वर्षाने बघाल. हो, एवढा एवढा
माझा दोन पोरांचा आणि कशाला दाखवला ब्लॉग मध्ये?
तुझी लहान मुलं आहेत ग, आमची मोठी आहे.
अगं अर्धा पीस खाल्ला. पिकनिकला पोरं नसतात, पण खाण्याच्या वाटणीमध्ये पोरांची घेते.
ए, पिकनिकला कुठे जायचं ठरवा लवकर.
3, 2, 1.
लोणावळा.
म्हणून खाऊ देत नाही मला.
ह्याच्यात आमचे दोन मेंबर, किती मेंबर नाहीत, बरेचसे मेंबर नाही आहेत. ए, कोण कोण तयार आहे पिकनिकला?
रेडी,
कुठे कुठे?
रेडी, तुम्ही रेडी? ओके.
सफाळ आहे ना? नाही नाही, डहाणू डहाणू डहाणू.
विला घेतलेला आहे, विला बुक केलं, पण सगळंच होतं तिथे.
अय्यो, हे पण आहे का? नाही, थांब.
वाव.
सेल्फी मारते.
नेक्स्ट डे मॉर्निंगला ना थोडं आउटर करूया.
मला होईल, मला होईल ना?
ज्योती, ए ज्योती, पूर्वाची मम्मी आली पाहिजे.
Oh my God.